अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक पाच नोव्हेंबरला होते, ज्यात डेमोक्रेटिक पक्षाच्या कमला हॅरिस या रिपब्लिकन पक्षाचे donald trump यांच्या विरोधात उभ्या आहेत. पण निवडणूक होण्यापूर्वी आणि सत्तेत बसण्यापूर्वीच donald trump यांनी इराणला जी धमकी दिली आहे त्यावरून trump यांचा इराण प्लॅन काय असू शकतो याचा अंदाज आता मध्य पूर्वेतल्या देशांना आलाय. आपल्याला माहिती आहे, donald trump प्रचार करत असताना आतापर्यंत त्यांच्या हत्येचा दोन वेळा प्रयत्न झालाय. ही हत्या घडवून आणण्यासाठी इराणनं सुपारी दिल्याची माहिती trump यांना अमेरिकेच्या इंटेलिजन्सनं दिली आहे. donald trump यांची सुरक्षा आता वाढवली आहे. ही अशी सुरक्षा मी कधीच पाहिली नव्हती. एवढ्या बंदुका माझ्या आजूबाजूला कधीच नव्हत्या. परिस्थिती प्रचंड खराब आहे, असं donald trump यांनी म्हटलंय. मला जर काही झालं तर अमेरिका तुम्हाला जगाच्या नकाशावरुन पुसून टाकेल आणि जर अमेरिकेनं तसं केलं नाही तर जग तुम्हाला भेकड समजेल, असं trump म्हणालेत. इराणच्या मनात एका गोष्टीचा राग आहे. दोन हजार वीसला अमेरिकेच्या एअर स्ट्राईकमध्ये इराणच्या मिलिटरी लीडर कासिम सुलेमनीची जी हत्या झाली होती ती इराण अजूनही विसरलेला नाहीये आणि याचा बदला घेण्याचा प्रयत्न अजूनही सुरू आहे. त्यातच donald trump पुन्हा सत्तेत आले तर सगळ्यात जास्त अडचणी कुणाच्या वाढणार असतील तर त्या इराणच्या वाढणार आहेत. त्यामुळे मी सत्तेत येण्यापूर्वीच माझा काटा काढण्याची पूर्ण तयारी इराणनं केली आहे, मात्र त्यात तुम्ही कधीच यशस्वी होणार नाही, असं trump म्हणाले. donald trump सत्तेत आले तर इराणसाठी ते कसं अडचणीचं आहे आणि इराणचा trump यांच्यावर एवढा राग का आहे याचीच इंटरेस्टिंग माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी कोमल आचरेकर आणि तुम्ही पाहत आहात Maharashtra Times international. आमचं चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच करा. कासिम सुलेमनी इराणच्या आर्मी इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्डचीच एक विंग असलेल्या क्विड फोर्सचा कमांडर. याची पॉवर एवढी की इराणच्या सुप्रीम लीडरनंतर कासिम सुलेमानी सर्वात शक्तिशाली दुसरा नेता मानला जायचा. पण तीन जानेवारी दोन हजार वीस रोजी इराकमधील बगदादच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर कासिम सुलेमानी इराकच्या नेत्याला भेटण्यासाठी आला होता. अमेरिकेची सी I A सुलेमानीचा काटा काढण्यासाठी टपूनच बसलेली होती. सुलेमानी बगदादला येतोय अशी माहिती आधीच मिळाली होती आणि एका ऑपरेशनची सुरुवात झाली. सुलेमानी बगदाद विमानतळावर येताच त्याच्यावर अमेरिकेच्या ड्रोननं एअर स्ट्राईक केला. या हल्ल्यात सुलेमानीसोबत काही इराकचे अधिकारीही मारले गेले. सुलेमानी हा हजारो अमेरिकन नागरिकांच्या मृत्यूसाठी जबाबदार होता, त्याचा आम्ही काटा काढलाय असं अमेरिकेनं जाहीर करून टाकलं. त्यावेळी सत्तेत होते अर्थातच donald trump. Trump यांनी दोन हजार अठराला इराणच्या न्यूक्लिअर डीलमधून माघार घेतली आणि इराणवर प्रचंड मोठे मोठे आर्थिक निर्बंध लादले. जगातल्या कोणत्याही देशाला इराणसोबत व्यापार करणं कठीण झालं.
तुम्हाला जर इराण अमेरिका न्यूक्लिअर डील काय होती हे पाहायचं असेल तर आमचा हा व्हिडिओ पहा. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल आणि जे वर कार्ड दिसतंय त्यावर क्लिक करूनही तुम्ही पाहू शकता. पण हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतरच तो व्हिडिओ पहा. एकतर आधीच निर्बंध लादले, त्यानंतर गल्फमध्ये एक कोल्ड वॉर सुरू झालं. इराणसोबत व्यापार केला तर निर्बंधाच्या भीतीनं अनेक देशांनी माघार घेतली. कुणी इराणचं तेलही खरेदी करण्यासाठी धजावत नव्हतं. त्यावेळी भारताकडूनही इराणसोबत तेल खरेदी मोठ्या प्रमाणावर सुरू होती. पण हळूहळू भारतानेही पर्याय शोधले. अमेरिकेनं सांगितलं, आम्ही तुम्हाला कच्चं तेल देऊ, तुम्ही इराणसोबतचा व्यापार बंद करा. भारतानं वेळ मागून घेतला. अमेरिकेतून तेल आणायचं तर खर्चही अधिक होता. अमेरिकेनं डिस्काउंटही दिलं, पण तरीही ते परवडणारं नव्हतं. मग भारतानं रशियाकडून तेल खरेदीचा मार्ग निवडला, पण रशियावरतीही अमेरिकेनं निर्बंध लादले. यावेळी मात्र भारतानं अमेरिकेचे निर्बंध झुगारून लावले आणि रशियाकडून तेल खरेदी सुरूच ठेवली. आता आपण सौदी अरेबिया, युएई आणि रशिया यासह आखाती देशांमधून आपली गरज भागवतोय. मात्र donald trump यांनी इराणसोबत जे केलं त्यानंतर परिस्थिती फारच बिघडली. पुढे काही महिन्यातच donald trump यांचा पराभव झाला आणि अमेरिकेत नवं सरकार आलं. या नव्या सरकारच्या काळात निर्बंध कायम राहिले, मात्र तणाव निवळला. पण donald trump यांनी जाता जाता जे केलं त्याने इराणनं शपथ घेतली की आम्ही ह्याचा बदला घेणारच. कासिम सुलेमानीची अमेरिकेनं हत्या केली. पुढे चार वर्ष गेली, पण इराण ही बदल्याची भावना अजूनही विसरलेला दिसत नाही. कारण donald trump यांच्या हत्येच्या प्रयत्नानंतर चौकशीतून जे समोर आलंय त्यात इराणचंच नाव समोर येत आहे. इराणकडून माझ्या जीवाला मोठा धोका आहे. अमेरिकेची पूर्ण मिलिटरी ह्याकडे लक्ष ठेवू नये. यापूर्वी इराणकडून प्रयत्न करण्यात आला, मात्र तो यशस्वी झाला नाही. ते पुन्हा प्रयत्न करतील ह्याची मला खात्री आहे. कुणासाठीच ही चांगली परिस्थिती नाही. मी कधी नव्हे तर प्रचंड मोठ्या बंदुका, बंदूकधारी सैनिक यांच्या गराड्यात आहे. या मुद्द्यावर एकत्र येऊन सिक्रेट सर्व्हिससाठी अजून जास्त निधी दिल्याबद्दल मी आभारी आहे. एका माजी राष्ट्राध्यक्षावर हल्ला हे मृत्यूला आमंत्रण आहे, असं ट्विट donald trump यांनी केले. दरम्यान इराणनं हे सगळे आरोप फेटाळून लावले. आम्ही अशा कोणत्याही हत्येच्या प्रयत्नात सहभागी नाही, हा एक प्रचाराचा स्टंट आहे, असं उत्तर इराणच्या स्ट्रॅटेजिक अफेअर्सचे उपराष्ट्रपती मोहम्मद जावेद झरीफ यांनी दिलंय. इराणचे राष्ट्राध्यक्ष संयुक्त राष्ट्राच्या सर्वसाधारण सभेसाठी नुकतेच अमेरिकेत होते. तो देश आपल्या माजी राष्ट्राध्यक्षांना संपवण्याचा प्रयत्न करत असताना तुम्ही त्यांच्या नेत्याला एवढी सुरक्षा का देत आहात, यावरून donald trump यांनी बायडन प्रशासनाला धारेवर धरलंय.
ते अमेरिकेच्या विविध कार्यक्रमात बोलतानाही इराणकडे रोख करत असतात. ही चूक तुम्ही केली तर इराणचे छोटे छोटे तुकडे मी करेन, अशी धमकीही त्यांनी दिली आहे. Donald Trump यांच्यावर इराणचा राग असणं स्वाभाविक आहे, कारण ट्रम्प यांनी इराणच्या मिलिटरी लीडरची हत्या तर केलीच, पण इराणला जगाच्या नकाशात आयसोलेट करून आर्थिकदृष्ट्या त्यांचं अक्षरशः कंबरडं मोडलंय. Donald Trump विरुद्ध इराण या वादावर तुमचं अनालिसिस काय आहे ते कमेंटमध्ये जरूर लिहा. खरंच इराणला ट्रम्प यांच्या नादाला लागणं महागात पडेल का? ट्रम्प जर सत्तेत आले तर इराणचं काय होईल ह्यावर तुम्हीही व्यक्त व्हा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.